CSMT पूल दुर्घटनेप्रकरणी आता एकाला अटक करण्यात आली आहे. Structural Auditor Neeraj देसाईला अटक करण्यात आली आहे. Neeraj Desai हा Structural Auditor आहे, त्यानं या पुलाचं ऑडिट केलं होतं. नीरजवर आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या पूल दुर्घटनेमध्ये 6 जणांचा बळी गेला होता तर 31 जण जखमी झाले होते. Mumbai मध्ये शुक्रवारी ही दुर्घटना घडली होती. CSMT पूल दुर्घटनेप्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. Structural Auditor Neeraj देसाईला अटक करण्यात आली आहे. नीरजवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या पूल दुर्घटनेमध्ये 6 जणांचा बळी गेला होता आणि 31 जण जखमी झाले होते. मुंबईकर या प्रकरणी कोणाला अटक होणार, काय नेमकी कारवाई होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि ही महत्त्वाची बातमी येते या पूल दुर्घटनेप्रकरणी आता या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट केलेला Neeraj Desai याला अटक करण्यात आली आहे.
सदर तपासामध्ये आज आझाद मैदान पोलीस स्टेशन यांनी संशयित आरोपी नीरज कुमार देसाई ज्यांनी हे स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि अटक करून त्यांच्याकडे पुढीलचा अधिक तपास करणार आहे.
पोलिसांची ही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. नीरज कुमार देसाई असं या स्ट्रक्चरल ऑडिटरचं नाव होतं आणि त्यानं या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं. या कंपनीविषयी, नीरज देसाईच्या या कंपनीविषयी सुद्धा अनेक बाबी महत्त्वाच्या पुढे आलेल्या होत्या. त्याच्या घरामधूनच तो हे कार्यालय चालवत होता. आणि एकंदरीतच या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्याबरोबर अधिक माहिती देण्यासाठी संपर्कात आहेत. कृष्णात, या पूल दुर्घटनेप्रकरणी आता Structural Auditor असलेल्या नीरज देसाईला पोलिसांनी अटक केली आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केल्याचं कळतंय. काय नेमके आणखी तपशील आहेत?
या Neeraj देसाईला अटक करण्यात आलेली आहे. या पुलाचं त्यानं स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं आणि या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली आहे. आझाद मैदान पोलीस स्टेशनच्या इथंच आम्ही आहोत आणि त्याला आता तुम्ही पाहू शकता की वैद्यकीय चाचणीसाठी त्याला घेऊन जाणार आहेत थोड्याच वेळात. आणि त्याचबरोबर एक जे जे रुग्णालयामध्ये ही चाचणी जी आहे ती वैद्यकीय चाचणी होईल आणि त्यानंतर संपूर्ण पुढची प्रोसिजर आहे ती होणार आहे. परंतु सध्या जे पोलिसांची धावपळ उडालेली आहे की त्याला सध्या वैद्यकीय चाचणीसाठी घेऊन जाण्याची, त्याचबरोबर पोलिसांनी सांगितलेलं आहे की तो त्यामधला तज्ज्ञ होता, त्याला माहिती होतं की यामध्ये काही मायनर रिपेरी आहेत, रिपेअरिंग करायचं आहे, तरी देखील त्यानं त्या संदर्भातला जो शेरा आहे तो ओके म्हणून दिला, चांगल्या स्थितीतला हा पूल असल्याचं सांगितलं. त्यानं कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा जो आहे तो या संपूर्ण प्रकरणात दिसून आलेला आहे. याचबरोबर त्याला अटक करताना जे प्रत्यक्षदर्शी होते त्याचबरोबर जे जखमी होते 31 जण त्यांची देखील स्टेटमेंट जबाब नोंदवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर Mumbai महापालिकेचा जो चौकशी अहवाल 2 दिवसापूर्वी जाहीर झाला होता त्यामधला त्याचा देखील आधार घेण्यात आलेला आहे. Mumbai महापालिकेच्या अधिकाऱ्यांची स्टेटमेंट देखील त्यांनी नोंदवलेले आहेत आणि येत्या काळामध्ये जे आणखी काही दोषी आहेत त्यांना देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये अटक होण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण Mumbai महापालिकेच्या चौकशी अहवालामध्ये 2 अधिकाऱ्यांना निलंबित केलं होतं आणि जे निवृत्त झालेले 2 अधिकारी आहेत तर त्यांची चौकशी सुरू केली होती. त्यामुळं आणखी काही या प्रकरणामध्ये अटक होण्याची शक्यता जी आहे ती पोलिसांनी वर्तवलेली आहे.
खरंय कृष्णात, 6 जणांचा बळी या दुर्घटनेमध्ये गेला होता, 31 जण जखमी आहेत, काही अजूनही गंभीर आहेत. तसंच कृष्णात आणखी एक महत्त्वाची गोष्ट, Neeraj Desai जिथनं आपलं हे सगळं काम करायचा ते कार्यालय सुद्धा त्याने घरामध्ये थाटलं होतं. कुठल्याही जरी तो निष्णात असला तरी त्यांनी अनेक आणखी पुलांचं सुद्धा ऑडिट केलं असण्याची शक्यता आहे. तर त्या संदर्भात सगळा माहितीवार खुलासा सगळा पुढे येईलच. काय या संदर्भात आणखी पुढची माहिती कळते त्याच्या ऑफिसच्या संदर्भातली?
त्यानं जे 39 पूल जे Mumbai तल्या शहर विभागातील जवळपास 39 पुलांची त्यानं पाहणी केली होती, स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं आणि त्याच संदर्भात Mumbai महापालिकेनं आता या 39 पुलांची पुन्हा स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता त्या जो Neeraj Desai आहे त्याच्या वडिलांच्या नावाने ही फर्म होती. वडील जवळपास 80 वर्षाचे असले तर पोलिसांनी सांगितलं त्यांच्या घरचे सर्वच या फर्मचे डायरेक्टर देखील आहेत. 46 वर्षीय हा Neeraj Desai आहे, ज्यांना जो प्रमुख मालक या फर्मचा आहे DD Desai associates आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट या फर्मचा, आणि त्यानुसार ह्या संपूर्ण घटनेला निष्काळजीपणा जो आहे तो मुख्यतः या नीरज कुमार देसाईचा आहे हे समोर आलेलं आहे आणि त्यानुसार Mumbai पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन आता अटक करण्याची कारवाई देखील सुरू केलेली आहे.
ठीक
आणि याच प्रकरणी Mumbai पोलिसांनी 304 अ पहिल्यांदा कलम लावलं होतं, त्यानंतर 304 पार्ट 2 हे दुसरं कलम लावलेलं आहे, ज्यामध्ये पहिल्या कलमांतर्गत 2 वर्षांची शिक्षा अंतर्भूत होती, ती आता दुसरं कलम लावल्यामुळं 10 वर्षांची शिक्षा अंतर्भूत आहे या दुसऱ्या कलमामुळे.
ठीक
त्यामुळं हा जर गुन्हा साबित झाला तर त्याला 10 वर्षांची शिक्षा होऊ शकते.
ठीक कृष्णात, या सगळ्या कारवाईकडे असेच लक्ष ठेवून राहा आणि आपण या संदर्भातली माहिती वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.